Welcome back to my channel. आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बस स्टँडला आलेलो आहे कारण की गावाला जायचं आहे. हे बस स्टँड कोणी कोणी पाहिलेलं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही गावाला पोहोचल्यानंतर सकाळी वहिनीने आमच्यासाठी नाश्त्यामध्ये इडली सांबार आणि चटणी बनवली होती. त्यांनी आम्ही तिथे पोहोचण्याच्या पहिले सगळं रेडी करून ठेवलं होतं. त्यानंतर साईने आणि मी नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर साई बाळासोबत गप्पा मारत होता. साईला स्कूल नव्हतं, संडे असल्यामुळे तो घरी होता, त्यामुळे तो बाळासोबत गप्पा मारत होता आणि बाळाचाही मूड गप्पा मारायचा होता, त्यामुळे तो साईला छान बोलत होता. त्यानंतर बाळाला बोर होईल म्हणून आम्ही त्याला बाहेर नेलं, म्हणजे रोडवरच आम्ही एक मंदिर आहे तिथे चक्कर मारून आणली बाळाला. बाळाचं नाव स्वामी आहे. आणि तोपर्यंत वहिनीला बरीच कामे होती, त्यामुळे आम्ही बाळाला घेऊन बाहेर आलो उन्हामध्ये. आणि बाळाचं नाव स्वामी आहे. आम्ही एका महादेव मंदिरामध्ये गेलो, तिथे जाऊन दर्शन केलं. घरापासून थोड्याच अंतरावर हे मंदिर आहे आणि हा नवसाला पावणारा महादेव आहे असं वहिनीने सांगितलं. तर तिथे येऊन दर्शन केलं मी, बाळाने आणि साईने. मंदिर खूप छान आहे. तिथे मंदिरामध्ये दर्शन वगैरे केल्याच्या नंतर आम्ही परत घरी जायला निघालो. तोपर्यंत वहिनीने देवाची पूजा आणि दुपारच्या जेवणाची तयारी करून ठेवली होती. आज आम्हाला संडेमध्ये संडे स्पेशल फक्त साऊथ इंडियनच डिशेस खायच्या होत्या, त्यामुळे सकाळी इडली डोसा, इडली सांबर आणि दुपारच्या जेवणामध्ये उत्तप्पे बनवले आणि ब्रेड वडा असं ठरवलं त्यांनी. आणि इकडे त्यांची घरी आल्याच्या नंतर आम्ही पाहिलं वहिनीने तयारी करून ठेवली होती उत्तप्प्यासाठी. टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर ती बारीक चिरून ठेवलेली होती. त्यानंतर वहिनीने कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं व ब्रेड वडा तळण्यासाठी. आणि हे सकाळचं इडलीचं बॅटर होतं, त्याचे आम्ही उत्तप्पे बनवणार होतो. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ब्रेड वडाची तयारी सुरू होती. बेसन पिठाचं बॅटर वहिनी तयार करत होता. आणि वहिनीने असा उत्तप्पा तयार केला. वहिनीने हा उत्तप्पा स्पेशल मी येणार आहे म्हणून बनवला होता. त्यानंतर वहिनीने मॅगी मसाला ॲड केला आणि हा उत्तप्पा रेडी झालेला आहे. नंतर ब्रेड वडा तळला आणि त्यानंतर साईने आणि मी जेवण केलं. उत्तप्प्यासोबत मी फ्रीजमधून टोमॅटो सॉस घेतला आणि त्याच्यासोबत हा उत्तप्पा आणि ब्रेड वडा खाल्लेला. उत्तप्पा हा खूपच छान दिसतोय. तुम्हाला पण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि एवढी सगळी तयारी वहिनीने माझ्यासाठी केली होती. आणि आजचा दिवस असा गेला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. त्यानंतर घरी जालन्याला जायला निघालो आणि हा टोमॅटो.